Please like me.
Hello guys, welcome back to another vlog. तर आता आपण आलो रानामध्ये. आज सुट्टी, आज एक तारीख आहे आणि कालच्या ब्लॉगमध्ये चुकीची तारीख बोललो आपण. तर मस्त मोटर चालू करून आपल्याला खालचा ऊस भिजवायचा आहे, पण आधी खोरं कुठं ठेवलेलं आहे तेच माहिती नाही आहे आपल्याला. तर आता कॉक वगैरे चालू केला. आधी पहिले स्टार्टिंगला खोरं पाहायला लागेल कुठे आहे कुठं नाही. हे खोरं कुठं ठेवलं होतं मला पण नाही माहिती. तर चलो आता आपण पाहू. तर आता आपण मोटर चालू केली आपली मस्तपैकी आणि भाऊ तिथं बसलाय मोत्या कुत्ता. आणि आता आपण मस्तपैकी आपला ऊस भिजवणार आहे. आणि काय अजून काय तर मस्त पाणी, नंतर थोड्या वेळाने जेवायला जायचं, ताड्याला सोडायला जायचं, मस्तपैकी परत यायचं भिजवणं. ते बघा कसं बघतोय. लाईफ में कुछ अच्छा करू लाईफ. हां तर मित्रांनो आता मोटर तर चालू आहे. मोटरचा विषय झाला आहे, काहीतरी त्यात अडकलं होतं ते काढलं, पण पाणी अजून फुले आहे नाही. नीट बघितलं त्याचा एक पाईपच म्हटलेला आहे. पण मोटर चालू आहे आता, तिथं बार होणार आहे. आपण जाणार आहे वरती, पण अजून फोकलेन साईडला आलेलं नाही आहे. आपली सरी भरण तोपर्यंत मग दोन साऱ्यांवरती पाणी लावू आणि मस्तपैकी मग परत वरती जाऊ. आता चला परत वाटलं मागं जाऊन फॉकलेन तर काही निघलेलं नाही आहे. हा निघल मग जाऊ. तर मित्रांनो आता विषय असा होणार आहे, थोडं वेळात आपल्या परत मागं विहिरीला बार होणार आहे, बार. तर मस्तपैकी बार आपण जाऊ लांब इकडं झाडाखाली थांबू डायरेक्ट. लय लांब दगडी उडते तरी त्याच्यावर जाळी टाकलेली असते. हा तर असं तुमच्या इथं कुठं जर विहिरीचं पब्लिक अवतार बघून कळतच असेल आता कुठं आलोय. आता आलोय आपण पवायला. मगाशी आपलं काम चाललं होतं तिकडं, ते विहीर आपण तिथं होतो. आणि मी शाबाज आणि कृष्णा आम्ही आलोय मस्त पवायला. तर मस्त उडी मारतानाचा व्हिडिओ आला, आरची आली परच्या गेला उडून मारत. भाऊला फोन आला, भाऊ पळाला. तर मित्रांनो आता आपलं पोहून झालं, आता आपलं पोहून वगैरे झालं नाही का. तर आता आपण निघालो परत आपल्या वरती विहिरीवरती, आपल्याला पाणी द्यायचे तिथं. तर चलो आपला ऊस कसा आहे, क्वालिटी दिसते का नाही? हा मस्तपैकी. तर आता आपण जाऊ मस्तपैकी वरती आणि मग काय बाकी जाता जाता बघू आपल्या नारळाच्या झाडाखाली नारळ वगैरे पडले काय, असं याडा बेडा मारू मस्तपैकी. तर चलो चलो.
तर मित्रांनो, आता आपण रानात आहे, आपली सरी भरत आलेली आहे आणि इथून पलीकडं तेवढं भिजून झालं. मोटरात काहीतरी गुंतलं होतं, त्यामुळं काय आपल्याला जास्त हे करता आलं नाही. तर आपण आता मस्तपैकी पाणी चाललं, आता विहिरीचं पाणी पण निघलं असेल आपलं विहीर. तर आता मस्तपैकी चलो, आता बारा वगैरे देऊ आणि मग चल आता मोटर बघ बंद करून जाऊ घरी. चलो मित्रांनो, आता आपण रानातलं सगळं काम करून आता आपण चाललो घरी. तर चलो घरी आणि बघू आता पुढं जास्त काही काम आहे का नाही. तर चलो. हा, तर आत्ताच विषय असा होता, घरी आलो. घरी आल्यावरती आता आपल्याला थोडंसं बाहेर जायचं आहे, त्याच्यात दूध आणायला आणि मला थोडंसं चिकन आणायचं. तर आता तिकडं चिकन आणायचं. चलो मस्तपैकी. आणि घेऊ हे चेहरा मासूम नाहीये भाई आपला, विषय आपला विषय हार्ड आहे पब्लिक, विषय हार्ड आहे आपला. तर चलो, आता मस्तपैकी आपण चौकात चाललेलो आहे, फुल गर्दी राडा नाही का. आता कसं काय आपण आता वरती डायरेक्ट पहिलं दूध आणायला जाऊ आणि मग जाऊ चिकन आणायला. चिकनचं दुकान आहे.
अयो, केस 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 केस.
हा, अरे बापरे भैया, बाल देखे क्या? हा नाद करते का?
कॉम्प्लिमेंट द्यायचं का?
तो काही म्हण, आता जे व्हिडिओ मी काय आज एडिट करणार नाही, कालचा एडिट केलता ते एक काय होतं. पण ही ना बाई काय म्हण, सिंपल केस एक नंबर होती. राधे राधे, एक नंबर बाई. दीदी दीदींना इज्जत आहे, इज्जत फुल कमेंट मध्ये इज्जत. हा, तर चलो आता दूध आणायला जाऊ. आता आपण आपल्या चौकल्या. तर मित्रांनो, विचार झाला, दूध घेतलं आणि दुधाच्या शिल्लक पैशातनं ती चॉकलेट भेटली होती, ह्यानी भाडकावनी एकट्याने खाल्ली, असं असतं होय. तर आता आपण मस्तपैकी चौकात आहे. माग एक गाडी होती फुल व्हाईट थार. नमस्ते भाई. भाऊ बघत होता. आणि मग कुठं?
अरे मला हुक व्हिडिओ काढायचा म्हणजे इथं इथं हुक मध्ये काय म्हणतो स्टार्टिंगला, जर इथं व्हिडिओ बनवायला भीती वाटत असेल तर आम्ही घरी अं, ही करणार, चुटकी वाजवायची, ट्रान्झिशन डायरेक्ट घरी, घराच्या आपल्या तिथं उभं राहून तिथं बोलणार.
हा हा, चल चल चल.
तर इथं बनवा बाई, कसं आहे?
कसं आहे हो, बरोबर आहे.
कसं आहे?
पब्लिक कमेंट मध्ये सांगायची, म्हणजे पब्लिक मध्ये बोलायला भीती वाटली ना, स्टार्टिंग आहे ना, तुम्ही तुम्ही स्टार्टिंग एकट्यात करा. मी पण माझ्या जे पहिल्यापासून मला बघतात ना, झिरो फॉलोअर्स पासून, त्यांना माहिती आहे. इथं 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 मी एकट्यातच बोलायचं. तर चलो चिकन घेऊ आता. तर आधी आता आपण चाललो मस्तपैकी नाही का घरी. तर मस्त घरी जाणार, एडिटिंग बिडिटिंग करणार, चिकन बिकन बनवणार, खाणार. आणि हो शुद्ध शाकाहारी आहे, आणि मी शुद्ध मांसाहारी आहे. तर आजचा व्लॉग आपण इथं संपू. जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, चलो.